राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकर यांच्या स्मृती दिनानिमित्त राज्यस्तरीय काव्यगायन स्पर्धेसाठी मी कविता पाठवत आहे. कवितेचं शीर्षक आहे आसमंत. का असा हा रुसला आज आसमंत, याला जबाबदार तुम्ही आम्ही सर्व. पाहुनी आकांत हा धरती रडू लागली, अंकुरित रोपतीची गुदमरूही लागली. मला पाहताच माझी गुर ढोर हंबरती, चारा पाणी विना ती रे झाली रे भुकेली. वरुण देवा बरस तू नको रुसू आता, दुबारीत पेरणीला हाती पैसे नाही आता. वृक्ष तोडण्याची आम्हा शिक्षा अशी देऊ नको देवा, पुन्हा करूया हिरवं रान सारे वृक्षारोपण करून. पुन्हा करूया हिरवं रान सारे वृक्षारोपण करून. का असा रुसला आज आसमंत, याला जबाबदार तुम्ही आम्ही सर्व. धन्यवाद. कवी प्रकाश पाटील, जळगाव.